शब्द कवडसा साहित्यिक परिवार आयोजित पहिले राज्यस्तरीय कवी संमेलनाच्या सर्व कवीचं बहारदार सूत्रसंचलन करणाऱ्या आमच्या निशाताई अक्का, आम्ही आमच्या मराठीत बहिणीला अक्का म्हणतो, अक्काबाई, आपल्या अक्काबाई कवितेच्या परफेक्ट आहेत बरं का. सुंदर कविता, सुंदर संवादफेक आणि फ्री अप्रोच. कवी संमेलनात कविता सादर करणाऱ्याला ते अनुसरून कविता पाहिजे, तेव्हा पुढच्या कवीला थोडं कविता सादर मला वाटते. म्हणून आता आपण बरेचसे कवी झालेले आहेत. यानंतर मी निशाताई यांची वेगवेगळी पुस्तकं प्रकाशित आहेत, सुंदर बालसाहित्य त्या रंजलेले आहेत. त्यांनी ए आई या पुस्तकातील एक रचना सादर करावी. आपण जोरदार टाळ्या स्वागत करावं त्या पुस्तकाचं.
आपल्याला सर्वांना मला सांगायला आनंद होईल की ह्या पुस्तकाला पुढच्या महिन्यामध्ये पुन्हा राज्यस्तरीय बालसाहित्याचा चौथा पुरस्कार ह्या पुस्तकाला प्राप्त होत आहे. आणि त्यातलीच एक छोटीशी कविता मी आपल्यासमोर सादर करत आहे. माझ्या पुस्तकाचं नावच आहे ए आई. लहान वयापासून तर पहिली देणाऱ्या मुलाच्या शब्दांमध्ये उठल्यापासून झोपल्यापर्यंत ए आईशिवाय तो दुसरं काहीच म्हणत नसतो आणि त्याचंच भावविश्व मी एका कवितेतल्या छोट्याशा याच्यातनं तुमच्यासमोर सादर करत आहे. माझी शंका. ए आई बाबांसारखी तुला मिशी का येत नाही? ए आई बाबांसारखी तुला मिशी का येत नाही? बाबा पण तुझ्यासारखी अंगाई का गात नाही? बाबा पण तुझ्यासारखी अंगाई का गात नाही? चिव अन काऊ कधीच आंघोळ का गं करत नाही? चिव अन काऊ कधीच आंघोळ का गं करत नाही? एकसारखे उभेच राहून का पाय झाडाचे दुखत नाही? एकसारखे उभेच राहून का पाय झाडाचे दुखत नाही? चांदोबाची आई त्याला रात्री एकटेच का गं फिरू देते? चांदोबाची आई त्याला रात्री एकटेच का गं फिरू देते? कोंबडीच्या पिल्लूला या अंड्यात कोण खाऊ देते? कोंबडीच्या पिल्लूला या अंड्यात कोण खाऊ देते? चांदण्यांना या आकाशात कोणी असेल चिटकवले? चांदण्यांना या आकाशात कोणी असेल चिटकवले? आणि कुहू कुहू कोकिळेला गायला कोणी शिकवले? आणि कुहू कुहू कोकिळेला गायला कोणी शिकवले? अशी प्रत्येक कवितेची सुरुवात ए आई आणि त्याची ती बालसुलभ सगळ्या रचना आहे. यातलीच अजून एक कविता तुम्हाला मी ऐकवून दाखवते, जी माझ्यासमोर कोणती पण येईल ती. मदत थोडी. ए आई तुला थोडी किचनमध्ये मदत करू का? भांडी कुंडी रचताना तुला भाजी निवडून देऊ का? लहान लेकरू घरात काय करतं डोळ्यासमोर आणा.
दे मला पोळपाट लाटणं, पोळ्या देते मी लाटून, काग करते राग राग, कब्बशी पण घेते उचलून. बाथरूममधले कपडे आपटून स्वच्छ धुणार, पाणी पाणी खेळून नाही मी कपडे ओले करणार. काम करताना थोडी पडझड मात्र होणार, काम करताना थोडी पडझड मात्र होणार, काहीही फुटले तरी तू नाही ना रागवणार, काहीही फुटले तरी तू नाही ना रागवणार. धन्यवाद. आपण सर्वांनी मला या ठिकाणी ऐकलत, पूर्ण वेळ संधी दिलीत. आता या ठिकाणी मी आपली रजा घेऊ इच्छिते. धन्यवाद.
खूपच सुंदर मॅम. ते म्हणतात ना मॅम, आई काय.